जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो आज भव्य दिव्य असं मौजे पठारवाडी चतुर्मुख केसरी ओपनचं मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ्यांचा बकासूर महाराज तसंच साम्राज्य नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, बकासूरच्या दावणीचा महाराज आणि साम्राज्य मित्रांनो एकाच सेमीमध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. ते म्हणजे महाराज आणि गजा आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक चारवरती व साम्राज्य आणि चतुर आपल्याला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनवरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, ही लढतसुद्धा काटाकीर आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ्यांचा बकासूर आणि वादळ आपल्याला सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सहावरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो, बकासूर महाराज साम्राज्य मित्रांनो या तिन्ही नंदीला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, माहिती आवडत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. धन्यवाद.